आज मकर संक्रांत, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हटलं जातं आणि याच निमित्तानं पुण्यातील लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर जे आहे त्या ठिकाणी दत्त महाराजांच्या मूर्तीलाच जे आहे ते हलव्याचे दागिने घालण्यात आलेले आहेत. सुबक असं डेकोरेशन जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आकर्षक मूर्तीला जे हलवे हलव्याचे दागिने घातल्यामुळं मोहक असं मूर्तीचं रूप जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत या ट्रस्टचे अध्यक्ष युवराज गाढवे आहेत. आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, आकर्षक अशी सजावट, सुबक असा हलव्याचे दागिने दत्त महाराजांना घातलेले आहेत, मोहक मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
सर्वात प्रथम तमाम पुणेकरांना आणि दत्तभक्तांना म लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टतर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मकर संक्रांतीनिमित्त आपण दत्त महाराजांना हलव्याचा पोशाख परिधान केला केलेला आहे. त्यात आपण बघू शकाल हलव्याचा मुकुट आहे, हलव्याचा हार आहे, हलव्याचे ग- गजरे आहेत, हलव्याचा लफ्फा आहे. हे असे विविध प्रकारच्या हलव्याचे दागिने आपण दत्त महाराजांना आज पे पे परिधान केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण दत्त मंदिराला विविध प्रकारची आरास केलेली आहे. त्याच्यात हलव्याचे दागी हलवा आहे, गुळपोळी आहे, त्याच्यानंतर तीळपापडी आहे, गूळ आहे, गुळाच्या ढेपा आहेत आणि हा काटेरी तिळाचा हलवा आहे आणि तीळवडी आहे. याचा उद्या आपण दत्त महाराजांना झाल्यानंतर उद्या याचा आपण प्रसाद म्हणून सर्व दत्तभक्तांना हा वाटप करण्यात येणार आहे.
सर, दरवर्षी आपण अशाच प्रकारचे आरास करतो?
हो, आपल्या दत्त मंदिराचं वैशिष्ट्य आहे की आपण दरवर्षी असे आपण आरास करत असतो आणि आपण दर पौर्णिमेला इथं दत्त याग कर करत असतो. पुढचं पुढची पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा आहे. त्यावेळेला इथं आपण दत्त महाराजांच्या समोर आपण विविध प्रकारचे फळं, फुलं आणि विविध प्रकारच्या भाज्यांनी मंदिर सजवत असतो. तरी सर्वांना आपल्याला विनंती आहे की आपण शाकंभरी पौर्णिमेच्या निमित्ताने सुद्धा दत्त मंदिरात दर्शनाला यावं.
दत्त तमाम दत्त भक्तांना या निमित्तानं काय आवाहन कराल सर?
काय नाही, आपल्याला सर्वांना सुख, शांती, समृद्धी मिळावी ही दत्तचरणी प्रार्थना.
एकंदरीतच जर आपण बघितलं तर आकर्षक अशी आरास करण्यात आली आहे, सुबक डे डेकोरेशन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. TOP NEWS MARATHIच्या माध्यमातूनही तमाम दर्शकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
<laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.